आपल्या स्वप्नासाठी नेहमी अ, प्रयत्न करत राहा. जर तुम्ही प्रयत्न करत राहिले तर तुम्ही नक्की तुम्ही यशस्वी.
प्रत्येक महिला म महान ही हितचिंतक आणि ला लाजवंती असते.
मशीन असतं, ते महिला आहे की पुरुष आहे याच्याकडे बघत नाही. आता बाहेरच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही हॉस्पिटलमध्ये काम करा किंवा कुठे कुठल्या क्षेत्रात काम करा, महिलेला बाहेर बाहेर पडावंच लागतं.
I really feel very proud to be a woman आणि नारी तर शक्ती आहेच आणि शिक्षा ती अजून तिला सशक्त करते.
आणि महिलांनीच महिलांना सहकार्य केलं पाहिजे. जोपर्यंत एक महिला दुसऱ्या महिलेला सह सहकार्य करत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही.
जब मैंने मैम वेल्डिंग ट्रेड लिया तो नो डाउट मम्मी का ये कहना था कि तुम कैसे कर पाओगी, ये तो लड़कों का काम है, जलते हैं, कटते हैं.
रोज सकाळी कामाचं गाठोडं खांद्यावर घेऊन आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आपण रेल्वेची धाव धरतो, रेल्वेचा प्रवास करतो. पण हाच रेल्वेचा प्रवास सुरळीत चालण्यासाठी, व्यवस्थित चालण्यासाठी ज्या महिला कार्यकर्ता कार्य करतात, ज्या काम करतात, त्यांच्याशी आज महिला दिनाविशेष आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या भागात आपण मध्य रेल्वेचं कार्य सुरळीत चालण्यासाठी मध्य रेल्वेमध्ये ज्या महिला काम करतात त्यांच्याशी आपण भेटणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि त्यांचा प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या त्यांच्याशी संवाद साधूया. आता माझ्यासोबत एक महिला वेल्डर आहेत, ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. पूजा, काय सांगाल, तुम्ही किती वर्ष मध्य रेल्वेमध्ये काम करताय आणि खरं तर तुम्ही बिलॉंग कुठून करता, म्हणजे बॉर्न अँड बॉटम तुम्ही कुठले आहात?
अ, मैं जब मैम मुझे मध्य रेलवे में काम करते हुए छः साल हो चुके हैं और मैं मध्य प्रदेश भोपाल से बिलोंग करती हूँ.
कैसा था आपका एज्युकेशन, शिक्षण वगैरे कसं होतं आणि इकडे करिअरची सुरुवात तुमची कशी झाली?
अ, मेरा शिक्षण जो है वो भोपाल से ही हुआ है. मेरी पूरी एजुकेशन पोस्ट ग्रेजुएशन तक भोपाल से ही रही है. I T I भी मैंने भोपाल से ही किया. उसके बाद मैंने कॉम्पिटिटिव एग्जाम अपना फाइट किया. सबसे पहले मैंने उदयपुर राजस्थान में टेलीकॉम डिपार्टमेंट में ग्रुप डी में नौकरी की. उसके बाद मैं मध्य रेलवे में आई और यहाँ पे मैं अभी as a welder Matunga workshop में पोस्टेड हूँ पिछले पाँच सालों से.
तो कैसा रहा, म्हणजे हा जो पाच वर्षाचा तुमचा एक्सपिरियन्स होता तो कसा होता? कोणते कोणते चांगले क्षण होते आणि कुठला असा एखादा प्रसंग आहे की जो त्या दिवसासाठी कठीण होता पण तुम्ही त्याला पार केलेला आहे?
अ, मैम जब मैं एक स्टेट से दूसरे स्टेट में आई तो एक मैं मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करने वाली लड़की हूँ, जहाँ पे शाम के बाद निकलना भी बहुत मुश्किल सी बात होती है. और मिडिल क्लास में भी लोअर मिडिल क्लास में अगर खुद को कहूँ तो कोई बहुत बड़ी बात नहीं होगी. और वहाँ से मुंबई आना सीधे आठ सौ तेईस किलोमीटर के आसपास इतना दूरी अ, इतनी दूर आके रहना और फिर यहाँ पे जॉब प्रोफाइल अपना बनाना. स्टार्टिंग वेल्डर मेरा ट्रेड था. वेल्डर ट्रेड एक बहुत टफ ट्रेड होता है, जिसे मैंने I T I KIA. शुरुआत में मुझे बहुत दिक्कत हुई कि मैं कैसे करूँगी. पहले मैं सिर्फ वेल्डिंग किया करती थी, लेकिन अ, अभी मैं कटिंग भी कर रही हूँ और अ, मुझे इस चीज़ को कहने में बहुत खुशी है कि मेरे साथ का सारा स्टाफ बहुत हेल्पफुल है. हमें कभी एहसास नहीं हो कि हम इतनी दूर आके रह रहे हैं. और मेरा सफ़र जो पाँच साल का अगर मैं कहूँ बहुत अच्छा रहा. कठिनाई की बात की जाए तो मैं कुछ खास कठिनाइयाँ तो नहीं बता पाऊँगी. अगर आप एक बार सफ़र में आगे निकल गए तो रास्ते बनते चले जाते हैं और आप मंजिल तक पहुँच जाते हैं, तो बस वही हुआ.
तुम्हाला वेल्डिंगमध्ये तुम्ही करिअर केलं, तेही मध्य प्रदेश भोपाल. मग कसं होतं त्यावेळेला, फॅमिलीचा सपोर्ट कसा होता आणि वेल्डिंगमध्ये करायचंय तर अ, कसं त्यावेळेला का म्हणजे हे करिअर म्हणून का निवडलं?
अ, जब मैंने मैम वेल्डिंग ट्रेड लिया तो नो डाउट मम्मी का ये कहना था कि तुम कैसे कर पाओगी, ये तो लड़कों का काम है, जलते हैं, कटते हैं, और लड़की का तो एक रहता है ना कि उसे चोट लग गई या कुछ भी हो गया तो फिर आगे, हाँ आगे चल के फिर उसे बड़ी दिक्कत होनी है, कोई देखने वाला भी नहीं फिर उसे।
नाजूक आहे.
तो मम्मी को थोड़ा सा टेंशन था, बट मेरे पापा बहुत ज़्यादा सपोर्टिव हैं, बहुत स्ट्रांग हैं और मेंटली उन्होंने जो उनका स्ट्रांग पॉइंट था ना वो हमेशा मेरे अंदर भी रहा, मेरे पिता का स्ट्रांग पॉइंट। अगर आपका पिता बहुत स्ट्रांग है तो बेटी के लिए ये मान के चलिए सीधे ब्रह्मा जी उनके साथ हैं। बहुत बहुत ही बड़ा स्ट्रॉन्ग पॉइंट उसका पिता होता है। तो मेरे पिता हमेशा से ही बहुत स्ट्रांग थे। अगर मैंने पाँच साल की जर्नी मुंबई में भी कंप्लीट की इतनी सक्सेसफुली, तो उसमें भी मेरे पिता का बहुत बड़ा रोल रहा। उन्होंने कहा हो जाएगा, आराम से हो जाएगा, क्या दिक्कत है, सब कुछ होता है, सब लोग करते हैं, तुम्हारा भी हो जाएगा। तो वो बहुत अच्छी चीज़ रही। I T I जब हमने किया तो पहली बार ऐसा था कि I T I में लड़कियां आई थी मेरे टाइम पे। इससे पहले कभी वेल्डर ट्रेड में किसी भी लड़की ने I T I नहीं किया था। तो जैसे आज मैं आपको इंटरव्यू दे रही हूँ, सेम ऐसे ही मैं अपने I T I में भी इंटरव्यू देती थी कि आप वेल्डर ट्रेड में लड़की हो के आप कैसे आई। लेकिन अच्छा था ना, लिंक से हटके काम करके जो मज़ा आता है ना, वो शायद लिंक में चलने में नहीं आता है।
नाही. काय सांगाल सगळ्यांना व्ह्युअर्सला, महिलांना, की जे कोणी काहीतरी वेगळं क्षेत्र निवडतात किंवा त्यांचं जे काही प्रत्येकीचं वेगळं स्वप्न असेल, त्या स्वप्नांसाठी ते कुठेही थांबत नाही आणि पुढे जातात, तर त्यांना काय सांगाल?
अ, मैं वुमेंस डे पे महिलाओं के साथ साथ उनके पिता को एक ज़रूर बात कहना चाहूँगी कि हर एक पिता को, जिसकी भी एक बेटी है, उस बेटी से हज़ार गुना ज़्यादा उसे स्ट्रांग होना पड़ेगा। अपनी बेटी को वो सोच और समझ देनी पड़ेगी कि वो जब चले तो चांद की रोशनी सूरज की तपिश की तरह चले। और बेटियों को एक ही चीज़ कहना चाहूँगी, एक बार आगे कदम तो बढ़ाइए, रास्ते खुद ब खुद मिलते चले जाएंगे और मंजिल मिल जाएगी, कुछ भी कठिन नहीं है।
आता माझ्यासोबत वर्षा तायडे मॅम आहे, ज्या टी टी आय म्हणून काम करतात. ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, पहिले तर महिला दिनाचं तुम्हाला सुद्धा वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण मॅम.
अ, कसा आहे म्हणजे तुमचा हा जो प्रवास आहे, तुमचं प्रोफाईल काय आहे, किती वर्ष झालं तुम्ही ह्या मध्य रेल्वेमध्ये काम करताय आणि कुठून बिलॉंग करता?
अ, माझं नाव वर्षा प्रदीप तायडे आहे. मी टी टी आय पदवर काम करते तेजस्वनी थ्रीमध्ये, C S T D C T आयमध्ये. मॅम, माझं तर स्वप्न होतं आणि मी तेवढ्यासाठीच प्रयत्न करत होत होते. मी मग रेल्वेचे एक्झाम दिले, त्याच्यामध्ये मी उत्तीर्ण झाली आणि मग माझं टी टी आय म्हणून अ, निवडणूक झाली.
तुम्ही म्हणालात की हे तुमचं स्वप्न होतं, पण काय म्हणजे काय उद्देश होता, हे स्वप्न का होतं?
अ, खरं म्हणजे तर हा माझा आणि माझ्या आईचं स्वप्न होता. अ, तिचं म्हणणं होतं की अ, महिलांनी तिच्या पायावरती उभं राहायचं. माझी आई जास्त शिकलेली नव्हती, म्हणून तिने मला नेहमी, म्हणजे मला तर एवढं समजत नव्हतं, पण ती जाऊन जाऊन माझे फॉर्म्स भरायची, हे करायची, मी एक्झाम्स वगैरे द्यायची. तर अ, जेव्हा माझी निवडणूक झाली, मग माझ्या आईला खूप अ, बरं वाटलं.
तर मग ॲक्च्युली मी तिच्या स्वप्नासाठी करत होती. मग मग नंतर मला समजलं की नाही, महिलांनी आपल्या पायावर उभं राहणं पण खूप गरजेचं आहे. तिचा आत्मविश्वास वाढतो आणि आपले डिसिजन ती स्वतः घेऊ शकते किंवा आपल्यासाठी, आपल्या अ, परिवारासाठी ती बरेच काय करू शकते.
हा प्रवास कसा असतो तुमचा? म्हणजे तुमचं प्रोफाईल कसं असतं? तुमची वर्क शेड्यूल कसं असतं?
मॅम, आमचं माझं जे आहे सध्या माझी ए सी ट्रेन्समध्ये ई एम यूमध्ये ड्युटी असते. आमचं रोस्टर आहे आणि जेवढे इव्हनिंग शिफ्टमध्ये जेवढे ट्रेन्स आहे ए सीचे ते आम्हाला चेक करावं लागतं.
ओके. आणि हे सगळं करतानाच आहे, आता ह्या प्रवासामधला कुठला आनंदाचा क्षण असा कुठला आहे का, की काहीतरी वेगळं असं तुम्ही करून दाखवलंय?
अ, आनंदाचं म्हणजे मॅम, चेक करताना चांगले लोक भेटतात, पॅसेंजर्स खूप सपोर्ट करतात, तेव्हा खूप बरं वाटतं. एखाद्या वेळेस अ, किंवा अ, भांडणारे पॅसेंजर्स पण असतात, पण जे पॅसेंजर म्हणतात, "मॅडम ये लीजिए, नाश्ता लीजिए मॅडम, पानी पी लीजिए मॅडम, थोडा बैठ जाइए." मग तेव्हा खूप बरं वाटतं की आपलं आपण जे काम करतो ते काम तर आहे, पण आपल्याला रिस्पेक्ट जी आहे ती भरपूर पॅसेंजरपासून भेटते, तर ते खूप आनंद वाटतं असं की नाही, आपण काहीतरी अचीव केल्यासारखं वाटतं.
एक आहे ना प्रश्न असतो, की सामान्य अ, रेल्वे जे रोज प्रवास करतात, की कधी-कधी असं वाटतं, की तुम्ही चार पैसे देऊन सुद्धा कधी-कधी तिकीटं दिली जातात, अशा टीका केल्या जातात, कधी-कधी ट्रोल सुद्धा केलं जातं. तर ह्या अशा कुठल्या गोष्टी तुमच्यासोबत झालेल्या आहेत?
अ, मॅम, बऱ्याचदा होतं, बऱ्याचदा खो खोटी कंप्लेंट्स होते मॅडम आणि मग वाईट वाटतो. कधी कधी मला झोप येत नाही यार, आपण एवढे इमानदारीने काम करतो, पण काही लोक जे आहे, "अरे आ गए अभी तिकीट, ए, पैसा हे करणे, कलेक्शन करणे", तर थोडं वाईट वाटतं. पण मी त्यांना समजवते, हे तुमच्यासाठीच आहे. तुम्ही जर तिकीट घेऊन चालणार किंवा देणार तर हे ह्याच्यानी तुम्हाला सुखसुविधा भेटणार आहेत. म्हणून आम्ही अपील करतो की तुम्ही तिकीट घेऊन चला.
बरोबर.
हे तुम्ही जे पैसे भरताय तुमच्या चुकीच्यामुळे भरताय. जे लोक तिकीट घेतात आम्ही त्यांना तर फाईन करू शकत नाही. तुम्ही तिकीटलेस आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो ना फाईन भरा. तिकीट घेऊन घे चालले तर प्रश्नच नाही आहे असं.
काय सांगाल आज महिला दिनानिमित्त काय कोणाला मेसेज किंवा काय मंत्र द्याल की महिलांनी, की त्या ज्या कोणी त्यांचं कुठलंही करिअर असो, ज्या त्यांच्या पायावर उभं राहण्याची इच्छा बाळगतात, तर त्यांच्यासाठी काय असेल?
आपल्या स्वप्नासाठी नेहमी अ, प्रयत्न करत राहा. जर तुम्ही प्रयत्न करत राहिले तर तुम्ही नक्की तुम्ही यशस्वी होणार, एवढंच मला म्हणायचं आहे.
आता माझ्यासोबत मध्य रेल्वेच्या स्टेशन प्रबंधक आहेत धनश्री मॅम आणि सारिका मॅम, ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. पहिले तर दोघींना सुद्धा वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला मला
Thank you. काय सांगाल, मी पहिले धनश्री मॅम तुम्हाला विचारेन की गर्दी म्हणजे बदलापूर स्टेशनला तुम्ही काम करता आणि बदलापूर स्टेशन म्हणजे कुठेही मध्य रेल्वे हा प्रवास आला तर गर्दीचे ठिकाण असतं. सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ, आपल्याला गर्दी ही नेहमी दिसते. ते ही सगळी हँडल कशी करता आणि ते करताना किती चॅलेंजेस तुम्हाला येतात?
प्रत्येक प्रवासी हा वेगळ्या टोनचा असतो.
बरोबर.
गर्दी जनरली प्रवासी एक जे रेग्युलर आहेत ते सिस्टमॅटिक येतात, सिस्टमॅटिक जातात. प्रश्न येतो जेव्हा काहीतरी अनपेक्षित होतं किंवा ॲबनॉर्मल काहीतरी घडतं तेव्हा. जसं कल्याणचं एक किस्सा आहे तो सांगेन. अंबरनाथला डिरेलमेंट झालं होतं लोकलचं, ती सायडिंगमधून निघताना घसरली होती. अंबरनाथ बदलापूर कर्जत जाणाऱ्या लोकल सगळ्या कर् कल्याणला येऊन थांबत होत्या. अशा वेळेस प्रवासी पाहिले बरेच होते, ह्यांना ह्याच्यासाठी काय करू शकतो हा विचार केला आणि महानगरपालिकेच्या पी आर ओशी संपर्क साधला, त्यांच्या ट्रान्सपोर्टेशन डिपार्टमेंटशी संपर्क साधून विदिन त्यांना पर परिस्थितीचा आढावा दिला आणि विदिन ट्वेंटी मिनिट्स बस सेवा उपलब्ध करून, अनाऊन्समेंट करून प्रवाशांना त्यांच्या घरपर्यंत सुखरूप पोहोचवण्याचा प्र एक प्रयत्न केला. तो यशस्वी झाला. महानगरपालिकेनेही साथ दिली. आणि अशा वेळेस कुठल्याही प्रवाशाला गाडी कधी चालू होणार हा असा प्रश्न विचारण्याची वेळच येऊन दिली नाही.
बरोबर.
हा एक
म्हणजे पटकन तुम्ही प्रसंगावधान साधलं आणि पूर्णपणे
प्रसंगावधान स्टेशन मास्टरची ड्युटीच आहे की तुम्ही प्रसंगावधान आणि किती तत्परता ठेवताय.
येस, तुम्हाला त्याला शार्प माइंडेड राहावं लागतं आणि फटाफट सगळे डिसिजन घ्यावे लागतात.
हो, अक्षय शिंदेच्या वेळेस जे रोल रेल रोको झालं तेव्हा अडीचशे तीनशे प्रवासी ट्रॅकवर उतरले, त्यांना कुठेही गाडी दिसली नाही, पण कोयना एक्सप्रेस भरधाव वेगात अंबरनाथवरून निघालेली होती, माझ्या ट्रॅकवर लागलेली होती आणि दोनच मिनिटात ती गाडी माझ्याकडनं फुल स्पीडमध्ये पास होणार, पण क्षणार्धाचाही वेळ न घालवता तिकडे ती गाडी थांबवण्यासाठी पाऊण मिनिटात, अर्ध्या ते पाऊण मिनिटात जेवढे प्रयत्न झाले गाडी थांबवण्यासाठी तेवढे केले आणि ती गाडी थांबवण्यात यश मिळवलं आणि ते अडीचशे तीनशे प्रवाशांचा जीव धोक्यात घालण्यापासून वाचवला.
हो हो,
या प्रसंगी एक आव्हान प्रवाशांना करू इच्छिते की असं काही असेल किंवा गाड्या चालत नाहीत, आम्ही रेल रोको करतो, अशा वेळेस थोडासा स्वतःच्या जीवाचाही विचार करा आणि मग ट्रॅकमध्ये उतरा. तुम्हाला कुठे गाडी दिसत नसली तरी पुढच्या स्टेशनवरनं गाडी निघून ती ह्या स्टे तुमच्या स्टेशनच्या दिशेकडे निघालेली असते. तुमचा स्वतःचा जीव तुम्ही धोक्यात घालू नका.
काळजी त्यांनी सुद्धा घेतली पाहिजे.
स्वतः.
पण तुमचं काम खूप मौलाचं आणि म्हणजे कौतुकास्पद आहे, कारण त्यावेळेला प्रसंगावधान दाखवणं आणि पटकन तो डिसिजन घेणं हे तुम्ही काम केलं, त्यासाठी खरंच तुमचं खूप कौतुक.
धन्यवाद.
सारिका मॅम, मी तुम्हाला विचारेन, तुम्ही किती वर्ष झाले ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे मध्य रेल्वेमध्ये काम करताय आणि कसा प्रवास आहे हा तुमचा सगळा?
मी मध्य रेल्वेला स्टेशन मास्टर म्हणून दोन हजार एकला रुजू झाले. इकडे आज चोवीस वर्ष झाले आहेत आणि खूप छान अनुभव आहे अ, अ, अनुभव आहे.
चोवीस वर्ष.
अम, रेल्वेत काम करण्याने मला it has enriched me experience wise and it has I have gained lot.
काय सांगाल, म्हणजे आता खरं तर दोघींसाठी हा प्रश्न असेल की जेव्हा तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये काम करता, तुमचा रोजच्या रोज फार वेगवेगळ्या लोकांशी संबंध येतो, तुम्हाला कम्युनिकेशन पॉवर खूप महत्त्वाची लागते. शॉर्ट टेम्पर्ड असून चालत नाही, कारण कधी कधी समोरचा येणारा प्रवासी कुठल्या अ, विचारात येतोय किंवा काय येतोय हे तुम्हाला माहिती नसतं. मग अशा वेळेला हे सगळं बॅलन्स कसं करता तुम्ही?
पहिले तर अ, प्रवाशांशी बोलताना पहिले तर आपण खूप पेशन्स ठेवावं लागतं. त्यांचं आधी ऐकून घ्यायचं असतं. आम्ही हे करतो की आम्ही त्यांचा, अ, कारण प्रवासी जो येतो ना आमच्यापर्यंत, तो एकदम वैतागलेला असतो कशाही कशा कारणाने. तर आम्ही we give हिम थोडा अ, त्याला त्यांचं ऐकलं की त्यांना बरं वाटतं.
काय
आणि प्रत्येक अ, कुठलाही प्रॉब्लेम असा नसतो की त्याला सोल्युशन नसतो. So we provide them solution and they go happy.
काय सांगाल?
हाच अनुभव माझाही आहे. अ, प्रवासी सुरुवातीला जेव्हा मी आली, बदलापूरचे प्रवासी खूप आक्रमक होते स्टेशन मास्टरच्या ह्याच्या, पण मी जाऊन त्यांना पहिले त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते त्याच्यावर प्रॉपर वेनी काय सोल्युशन आहे ते सोल्युशन देऊन त्यांचे प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे प्रवाशांनाही वाटलं, हा नाही, स्टेशन मास्टर्स आहेत जे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. आणि अ, कुठलाही प्रॉब्लेम पहिले तेच जे मॅडम म्हणाले आले की पहिले जोपर्यंत आपण पूर्ण प्रश्न ऐकून घेत नाही त्यांचा काय, तोपर्यंत आपण सोल्युशन काढत नाही. आणि त्यांचा प्रश्न ऐकता ऐकता डोक्यामध्ये त्याचं कसं सोल्युशन करता येईल आणि इमिडिएट सोल्युशन हे त्यांनाही हवं असतं आणि हे आपणही करणं गरजेचं आहे, तेवढंच आम्ही करतो.
समजा स्टेशन मास्टर म्हणून तुम्ही एखाद्या स्टेशनला आहात, तर आज सुद्धा तुम्हाला अशा काही डिफिकल्टी वाटतात? म्हणजे फार वेळेला असं होतं की कॉलेज गोईंग मुलं असतात किंवा खूप वेगवेगळी प्रकरणं सुद्धा हाताळायला येतात, कोणी हरवलंय किंवा काही गोष्टी झालेल्या आहेत, तर असे कोणते प्रॉब्लेम जे तुम्हाला कॉमनली दिसतात की हे प्रॉब्लेम आज आपल्याला फेस होतात समस्या, आणि त्याच्यासाठी तुम्ही आता काही पुढे सोल्युशन कसं काढणार आहात असं?
असं मी अ, सांगेन जे मोठं हे I take this opportunity to give message to the society की जेव्हा काही प्रॉब्लेम असते आणि तिथे अ, जे आपले प्रवासी असतात ते गर्दी करतात आणि आज एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे की लोक आपला सेलफोन काढतात आणि they try to shoot instead of हा की जो प्रॉब्लेम आहे त्याला आपण कसं हेल्प करू. कारण रेल्वेचे जे कर्मचारी आहेत ते सगळे अ, ह्यासाठीच अ, असतात की तुम्हाला हेल्प देण्यासाठी, तुम्हाला सर्व्हिस देण्यासाठी. सो तुम्ही पण जर काही तुमचे कॉन्ट्रीब्युशन आले तर that will help to to get the situation out of danger instead of just filming it.
right.
So मी हे माझी खूप कडकडीनी विनंती आहे की कृपया हे व्हायरल करायच्या मागे न जाता आपण कसं एखाद्याला हेल्प करू शकतो आणि कसं आपण सहयोग देऊ शकतो, कसं एक as a as a unity कशा समाजासाठी आपण काहीतरी करू शकतो, आपल्या हेल्पनी कसं एखादा माणसाचा जीव वाचू शकतो, त्याच्याकडे भर देणं आहे, अ, नाही की फक्त मोबाईल काढून व्हिडिओ काढून अ, त्याला व्हायरल करणं आहे.
Yes, same. काय सांगाल, महिला दिन आज विशेष आणि women's day special मी आज इंटरव्ह्यू घेते. सगळे डिपार्टमेंटमध्ये मध्य रेल्वेच्या आता महिलांचं प्रभुत्व जास्ती दिसतंय, कसं वाटतंय आणि ह्या वुमन्स डे निमित्त व्ह्युअर्सला, महिलांना काय मेसेज द्याल दोघी सुद्धा?
I really feel very proud to be a woman आणि नारी तर शक्ती आहेच आणि शिक्षा ती अजून तिला सशक्त करते. माझं हेच मेसेज आहे on the on the occasion of Women's Day की प्रत्येक महिलांनी शिक्षित व्हायला पाहिजे, स्वतःच्या अधिकाराच्या प्रती जागरूक राहायला पाहिजे. आपलं कर्तव्य काय आहे ते पूर्णपणे, rather than hundred percent we should give our two hundred percent and आपण जर आपण जर सक्षम झालो, आपला समाज सक्षम होईल, आपली पुढची जनरेशन सक्षम होईल अँड will be आपलं गौरव खूप छान होणार. Thank you.
Thank you.
Happy Women's Day.
Yes, Dhanashree ma'am, तुम्ही काही?
प्रत्येक महिला म महान ही हितचिंतक आणि ला लाजवंती असते. या सगळ्या गुण सर्व गुणसंपन्न ह्या महिला ही नक्कीच एक काळ होता जेव्हा ती दीन होती. आज महिला दिनाच्या कार्या कार्यक्रमातून कुठे ना कुठे प्र समाजातनं प्रत्येकजण पुढे येतोय महिलांना या दिनमधून, या दिनाच्या निमित्ताने अ, सक्षम करण्यासाठी. आणि ज्या महिला थोड्याशा स्वतःला इन्सिक्युअर समजतात त्यांच्यासाठी एक नक्कीच संदेश आहे की स्वतःमध्ये बळ आणा. तुम्ही समजू नका हे मी करू शकत शकते का. आज जर आम्ही या ठिकाणी उभं राहून आम्ही करतोय, इतर महिला करतायत ज्या अतिउच्च पदावर आहेत, तर मग अ, बाकी सगळ्याही करूच शकतात. त्यामुळे प्रत्येकीने प्रत्येक ही सक्षम आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवा आणि अ, पुढे येवा.
स्वतःवर विश्वास. आणि आता माझ्यासोबत आहे एशियाचा पहिल्या रेल्वे चालक, लोको पायलट, या त्यांच्याशी संवाद साधूया. मॅम, काय सांगाल, म्हणजे लहानपणी सुद्धा जेव्हा आपण खेळतो ना, तर मुलांच्या हातात गाडी गिफ्ट दिली जाते आणि मुलीच्या हातात बाहुली दिली जाते. तर तुम्ही तर कार सोडा, बाईक सोडा, डायरेक्ट ट्रेन, रेल्वे चालवत आहे. तर हे स्वप्न कधी बघितलं आणि ह्याची सुरुवात कशी झाली आणि तुमचा हा प्रवास कसा होता, मला सांगाल?
नमस्कार, मी सुरेखा यादव. भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिली महिला रेल्वे चालक म्हणून माझं नाव आहे आणि मी परमेश्वराची खूप आभारी आहे की ही मला संधी मिळाली आहे. आणि त्याबरोबरच भारतीय रेल्वेने मला एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या पद पदासाठी नियुक्ती केली, त्याबद्दलही मी रेल्वेची खूप आभारी आहे. आणि सदतीस वर्ष मला या क्षेत्रात झालेली आहेत. हा खूप मोठा प्रवास आहे आणि मला हे श्रेय मिळालं भारतातील पहिली महिला रेल्वे चालक होण्याचं, त्याचं सगळ्यांना हे जातं, श्रेय जातं. कारण लहानपणापासून आपल्या आईवडिलांनी आपल्याला त्या पद्धतीने वाढवलेलं असतं. शाळेतील शिक्षक, आपले मित्रमैत्रिणी, या सगळ्यांचा ह्याच्यामध्ये सहभाग असतो. आणि हे क्षेत्र निवडायचं तर मी माझी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी कराडमधील पॉलिटेक्निकमधून डिप्लोमा घेतला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा आणि सहाय्यक चालक या पदासाठी माझी नियुक्ती झाली. आणि त्याच्यानंतर मला समजलं की भारतामध्ये आपल्या मुलींनी हे काम केलेलं नाही आणि हे ऐकल्यानंतर मला खूपच आश्चर्य वाटलं आणि ही संधी आपल्याला मिळाली आहे याचा खूप आनंद झाला आणि त्याचं सोनं करण्याचं मी ही संधी नाही सोडू शकले. आणि त्यानंतर जो मी पाऊल उचललं ते आतापर्यंत मी चालूच आहे, चालतच आहे, चालतच आहे.
काय सांगाल, तुमचा सदोतीस वर्षांचा हा प्रवास आहे पूर्ण, तर ह्या सदोतीस वर्षांचा प्रवास आणि पहिल्या भारतीय नाही तर एशियातील, आशियातील सुद्धा महिला चालक आहात तुम्ही, रेल्वे चालक, तर ह्या सगळ्याकडे जेव्हा मागे वळून बघता तर त्याला कसं वर्णन कराल काही शब्दात किंवा वाक्यात झालं तर?
जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना पहिल्या शुभेच्छा देते. आणि माझा हा जो प्रवास आहे पाठीमागे वळून पाहिल्यानंतर हा खूप लांबचा प्रवास वाटतो, कारण अडचणी तशा प्रत्येक क्षेत्रातच असतात, तशा या क्षेत्रातच असतात.
अडचणी काय आल्यात अशा? पण तुम्हाला या क्षेत्रात
आणि आमच्याकडे अडचणी म्हणजे की कसं की रात्रंदिवस अशी वेळ ठरलेली नसते, केव्हाही आम आमच्याकडे का ड्युटीवर जावं लागतं आणि ऑफिस असं नसतंय, कारण इंजिनमध्ये आम्ही असतो आणि ते कुठल्याही ठिकाणी दररोजचं ठिकाण हे ठरलेलं नसतं. म्हणजे कुठल्याही यार्डमध्ये, कुठल्याही स्टेशनमध्ये आम्हाला गाडी घेऊन जावी लागते. सुरुवातीला मी मालगाडीवरती सहाय्यक चालक म्हणून काम केलं मुंबई विभागामध्ये. कल्याणवरून आम्हाला जे काही यार्ड्स आहेत तिकडे मालगाडी घेऊन जावं लागायचं. त्याच्यानंतर इगतपुरी घाटात आणि लोणावळा घाटात मी सहाय्यक चालक म्हणून काम केलं आणि अशा पद्धतीने चौऱ्याण्णवमध्ये माझं मालगाडी चालकमध्ये प्रमोशन झालं आणि नोव्हेंबर शहाण्णवमध्ये मी मालगाडी चालक झाले आणि स्वतः मालगाडी चालवू लागले.
मॅम, पण हा जो प्रवास होता, खरं तर मी आता ऐकते की मालगाडी असो किंवा इगतपुरीचा घाट असो आणि जेव्हा कधी कधी रात्रीचा सुद्धा प्रवास असो, तर हे करताना कुठे अडचण नाही आली का, की एक महिला म्हणून जेव्हा चालवताना कुठेतरी आपण कमी पडू किंवा असं काही न्यूनगंड कधी तुम्हाला वाटला किंवा कोणी दिला गेला आणि त्यावर मात तुम्ही केली असं काही?
दिल्या गेल्याकडे मी कधी लक्ष दिलं नाही आहे, कारण आपल्या जो काही विश्वास असतो, आत्मविश्वास असतो, त्याच्यावरच आपण चालायचं असतं. आणि आत्मविश्वास हा अतिविश्वास असू नये. आत्मविश्वास आणि अतिविश्वासमध्ये फरक आहे. पण माझा आत्मविश्वास माझ्या कामावरती जेवढी मी निष्ठा ठेवली आणि खूप मन लावून, म्हणजे खूप माझं पूर्ण त्याच्यात एवढं काही जीव लावला मी की त्याच्यामधून मला ते करायचंच होतं, म्हणून मी ते जीव पण लावला आणि वेळ पण खूप टाकला आणि सगळ्यांचं सहाय्य पण होतं मला, शिकवणाऱ्यांचं, मला सहाय्य करणाऱ्यांचं आणि आधार देणारे पण खूप होते. आणि त्याच्या ह्याच्यानंतर मी जे पाऊल टाकलं आणि आपण आपण महिला आहोत हे मी कधी असं मनात आणतच नाही.
कारण ज्यावेळेस आपण काम करतो ते मशीन असतं, ते महिला आहे की पुरुष आहे याच्याकडे बघत नाही.
बरोबर.
आता बाहेरच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही हॉस्पिटलमध्ये काम करा किंवा कुठे कुठल्या क्षेत्रात काम करा, महिलेला बाहेर बाहेर पडावंच लागतं. त्याच्यामध्ये हे काही वेगळं असं नाही, फक्त आम्हाला एका ठिकाणी नसतं. आणि बाकीच्या ज्या काही बऱ्याच अडचणी आहेत, पण त्या आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर अडचणींकडे पाहिलं तर आपण या क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकत नाही किंवा आपल्याला यश संपादन करायचं असेल तर छोट्या छोट्या अडचणींना आपण कशा अ, अ, वाट काढू शकतो का, त्यातून कसं बाहेर येऊ शकतो.
बरोबर.
कारण अडचणी मोठ्या अशाच पाहिल्या तर काम होणार नाही आणि काम करायचं असेल तर अडचणी सो अडचणींना काहीतरी पर्याय ठेवून आपण हे करायचं असतं. जे काही सोडवायचं असतं ते आपण सोडवायचं असतं.
एखादा दिवस जर आज मी तुम्हाला विचारला, असा कुठला प्रसंग किंवा दिवस जो आजही तुमच्यासाठी खूप अ, एक आठवण आहे की जी खूप कठीण होती तो दिवस किंवा तो क्षण, पण तो तुम्ही पार केला आणि आज पण तो तुमच्यासाठी एक अ, म्हणजे आजही लक्षात राहणारा असा तो क्षण असेल.
हो, मालगाडी चालकच्या नंतर मोटर वुमनमध्ये माझं जे काही प्रमोशन झालं की दोन हजारमध्ये मुंबईची जी लाईफलाईन आहे ती मी गाडी चालवली आणि तो खूप मोठा आनंद आहे. त्याच्या पुढचेही स्टेप्स आहेत की आपली डेक्कन क्वीन जी आहे ती पुण्याहून मुंबईला आणली दोन हजार अकरा साली. तो क्षण सुद्धा त्यापेक्षा मोठा होता, कारण एक महिला डेक्कन क्वीन चालवून पुण्याहून मुंबईपर्यंत आणते आणि भारतामध्ये हे काम कुणीही केलं नव्हतं, ते आपण केलं आणि खूप मोठं स्वागत झालं होतं. आता त्यांच्यानंतर जे प्रमोशन झालं होतं मेल ड्रायव्हरमध्ये, ते वंदे भारत ट्रेन एटीनचं जे ट्रेनिंग झालं माझं, त्याच्यानंतर मी तेरा मार्च दोन हजार तेवीसला मी वंदे भारत चालवली सोलापूरहून मुंबईला. ते सगळ्यात सगळ्यात मोठं यश होतं माझं, कारण एवढ्या लांब पल्ल्याची गाडी एवढ्या लांबून आपल्या भारतामध्ये तयार केलेली गाडी चालवणं याचं मला स-, मिळाली, संधी मिळाली आणि रेल्वेने ती दिली. मी त्यांची ऋणी आहे, कारण वंदे भारत चालवायला मिळणं हे खूप मोठं गोष्ट आहे.
बरोबर. कसं बॅलन्स करता लाईफ आणि वर्क सुद्धा?
आता लाईफ आणि वर्क बॅलन्स करायचं म्हणजे काय आहे की आपला लाईफमध्ये ज्या काही गोष्टी असतात त्याला आपण प्राधान्य कुठल्या गोष्टीला दिलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. फॅमिली हे प्राधान्य आहेच आणि जॉबही प्राधान्य आहे, तर दोन्ही समतोल राखणं थोडंसं अवघड आहे. पण घरच्या व्यक्तींचं जे सहाय्य असतं लोकांचं, सगळ्यांचं, आई वडील, बहीण भाऊ, आपले सासू सासरे आणि महत्त्वाचे म्हणजे आमचे पती आणि नंतरची मुलं आमची. आता सदतीस वर्ष मी हे नोकरी करत आहे सतत, त्याच्यामध्ये हा सगळ्यांचा वाटा आहे. सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि त्यांची खरंच मी ऋणी आहे की घरातून जेव्हा आपल्याला सहकार्य मिळतं तेव्हाच आपण कुठेही आपलं जे काही सक्सेस आहे ते संपादन करू शकतो, यश मिळतं आपल्याला, भरघोस यश मिळतं.
काय सांगाल महिलांना आज महिला दिनानिमित्त त्यांना काय मेसेज द्याल आज, काय मंत्र त्यांना सांगाल की जर त्यांना त्यांचं कुठलंही क्षेत्रातलं करिअर असो तर त्यांनी कसं त्यात पुढे जावं, काय सांगाल त्यांना?
महिलांनी कुठल्याही क्षेत्रात पुढे जाण्यासाठी अजिबात जास्त हे मनावरती आणायचं नाही की हे मी कसं करू. आपला आत्मविश्वास महत्त्वाचा आहे आणि महिलांनीच महिलांना सहकार्य केलं पाहिजे. जोपर्यंत एक महिला दुसऱ्या महिलेला सह सहकार्य करत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही, कारण त्यांच्या अडचणी त्यांनाच समजतात. आणि आपल्याला कुणी सहाय्य करताय नाही करताय, स्वतःचा आत्मविश्वास ठेवा आणि ही गोष्ट आपण करू शकतो हा तुमचा आत्मविश्वास असेल तर पाऊल पुढे टाकायला काहीच हरकत नाही. जेव्हा आपण पाऊल पुढे टाकतो तेव्हाच आपल्या सगळे सहकार्य करू शकतात, कारण आपण पुढे नाही जायचा विचार केला तर जायला आपल्याला सहकार्य मिळत नाही. तर जे आपल्याला वाटतं ते करा आणि तुम्ही त्याच्यात यशस्वी व्हाल, कारण आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा आहे.
आजचा भाग तुम्हाला महिला दिन विशेष हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच मुलाखतींसोबत आपण पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबईमधून कॅमेरामॅन संकेत सोबत.